आपल्या संघासाठी 12 चेंडूचा खेळ आहे. 12 चेंडूमध्ये काय समीकरण ठेवू शकतो आई नवलादेवी वरची गोवळ कोंडवाडी या संघासाठी? नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजीचं पाचारण केलं कोंडवाडी या संघानं आणि निमंत्रित केलं अमोल आणखी आकाश याला. बघा काय करतो. षटकार चौकांची आतिषबाजी आता मात्र करावं लागेल. तुमच्याकडे 12 चेंडूंचा निर्धारित खेळ आहे, तुमच्याकडे 10 विकेट्स आहेत. विकेट राखून किंवा ठेवून त्याचा काही उपयोग नाही आहे. आपल्या संघाचा जितक्या धावा बनवता येतील तितकी गरज आहे. बघा काय होतंय. नवीन बॉलर कोण येतोय? गणेश. बघूया वैयक्तिक 6 चेंडू. आता इथे 6 चेंडू म्हणायला लागेल तर दोन्ही 6 चेंडूचा खेळ आहे, दोन्ही षटकात ते हाणामारी षटकं म्हणावे लागतील, कारण पहिल्या षटक तेव्हा 3 सामन्यांचा खेळ असतो तेव्हा शेवटचं षटक म्हणावं लागेल की हाणामारीच असतं. मात्र इथे मात्र 12 चेंडूचाच खेळ आहे. 12 चेंडूमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त धावा करायच्या आहेत, कारण हा इथे जिंकलेला संघ हा पुढील फेरीसाठी जाईल. पुढील फेरी झाल्यापेक्षा म्हणावं लागेल ट्रॉफी त्यांना लागू होईल, कारण NK trophy 2025 पर्व तिसऱ्यामध्ये पाचही संघांना जे 2 सामने जिंकतील, शेवटचे 5 संघ दाखल होतील, त्या पाचही संघांना ट्रॉफी ही दिली जाणार आहे. त्याच्यामुळे विजयी होणं तितकंच गरजेचं आहे, कारण प्रत्येक आपण जेव्हा जातो तेव्हा ट्रॉफी पहिली असो, दुसरी असो, तिसरी असो, ट्रॉफी असणं महत्त्वाचं आहे, ट्रॉफी मिळणं गरजेचं आहे. पैशाला ते मान दिला जात नाही, ट्रॉफी महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे ट्रॉफीसाठी ही लढत चालली आहे. बघूया काय होतंय. अमोल आणखी आकाश स्ट्राईकला आहे. बघूया काय करतोय गणेश. गणेश आपला पहिला चेंडू घेऊन पंचांच्या डावीकडून मारा करतोय आकाशाला आणि पहिल्या चेंडूवरती आघात केला. चेंडू हवेत उंच उडाला. बघूया चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक येतोय, कॅच झेल होतोय का? आणि सेकंड अटेम्प्टमध्ये झेल बाद होतोय. पहिल्या चेंडूवरती जोरात धक्का दिला नाही आणि सुरुवात केली आहे सुरेख करायचे. 5 वाजता पहिला चेंडू टाकला गेला. 5 वाजून 10 मिनिटांनी आपले 2 ओव्हर पूर्ण करायचे आहेत. क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाच्या संघनायकांना एक सांगण्यात येते, विनंती करण्यात येते, 5 ते 10 मिनिटांनी च्या आतमध्ये आपण दोन्ही षटक संपवायचे आहेत, जास्त वेळ घ्यायचा नाही आहे. बघूया गणेश पहिल्याच चेंडूवरती संघाला एक मोठा धक्का दिला आहे आकाशच्या रूपात आणि त्याची जागा घेतोय नवीन बॅटर आहे तो ओमकार. बघ काय करतोय ओमकार, अमोलला स्ट्राईकला आणायची गरज आहे. गणेशचा पुढचा चेंडू ओमकारसाठी, ओमकारला चेंडू कट केला, चेंडू पायावर आदळतो आणि एक धाव मिळते. या एक धावसंख्येने संघाचं खातं मात्र खोलतंय. लेगबायच्या रूपात धावा मिळते, धावा लेगबायचा येऊ दे, अवांतर कसं येऊ दे, धावसंख्या उभारणे गरजेचं आहे. कारण जर धावसंख्या तुम्ही उभारली गेली नाही तर समोर संघ तुमच्या वर चढू शकतो. मात्र बघूया आता मात्र बिग बॅटर संघाचे संघनायक ज्यांनी आपल्या संघाची धुरा सांभाळली आहे, पहिल्या सामन्यामध्ये सामनाचा सामनावीर ठरला होता अमोल गोठणकर, तोच बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. परंतु पहिल्या चेंडूवर गडी मिळवल्यानंतर पूर्ण फॉर्ममध्ये आहे तो गणेश. बघ गणेश या पुढच्या चेंडूवर तिसरा चेंडू डिलिव्हर करणार आहे तो गणेश. गणेशचा हा चेंडू बघूया काय आकुटवा चेंडू तटकावला चेंडू येतो तो पॉईंटच्या दिशेने. बघूया काय होते. एक धाव तर मिळाली आहे, दुसरी धाव घ्यायची आहे आणि दुसऱ्या धाव घेताना फलंदाज बाद होते तो ओमकार.
आंबलेवाडी पण गेले ना, इंजनवाडी गेली, ही पण गेली, आदिस्ती गेली, साळवीवाडी गेली, DCC Salviwadi आली, ही गेली, ही गेली आणि ते पण गेली. होरसे मग कोण आहे इथे? पै जांभलवाडी आहे, ही गेली, ही गेली. राजू दादा ही काय इथेच काय आला गेली आणि तिकडे लक्ष दे. हे आहे पहिले आणि हे पण हरले. अरे कोंडवाडी आहे. राजू आता.
किती आले यश, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. गणेशा चेंडूची कट घेतली, बघू जातोय सीमारेषेच्या दिशेने आणि शॉर्ट थर्ड मॅनला झेल, एक सुरेख झेल पकडलाय आणि फलंदाज बाद होतोय.
बघूया काय होतंय. खरोखरच काहीच असं चांगला सामना होण्याची गरज होती. विकेट बहाल केले जात आहेत, कारण विकेट फेकून उपयोग नाही. षटकार चौकार अतिशय करावे लागेल. जर अमोलला स्ट्राईकला पुढचे खरंच हा मला वाटतं शेवटचा चेंडू असू शकतो. अमोलला पुढचे 6 चेंडू खेळणे गरजेचं आहे. बघूया गणेश काय करतोय आपल्या संघासाठी. व काय अंपायरचा इशारा येतोय, डॉट बॉलचा इशारा येतोय.
ए थांब रे, ठेव, माझं नाही ते.
गणेश खरं सुरेख मारा म्हणावं लागेल.
यायचं लाईट
गणेश यांचा धावसंख्या दिली आहे ती फक्त 3.
ए अजून लिही.
बघा काय करतोय आशिष. गणेशाच्या चेंडूवरती पुलटा चेंडू तडकवला येतोय बॉल काऊ कोणाच्या दिशेने. सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि एकच धाव मिळते आहे ती
बघ झाला साळवीवाडी
आशिष याला. आणि धावसंख्या खरोखरच दाबून ठेवली, पूर्ण जखडून ठेवलं, फक्त 4. नाणेफेक जिंकल्यानंतर ते सार्थक ठरवलं होतं प्रथम गोलंदाजी करण्याचं, ते मात्र 6 चेंडूमध्ये फक्त 4 धावा दिल्या ते गणेश याने. खरोखर या स्पर्धेमध्ये मला वाटलं प्रथमच असा गोलंदाज दिले, फक्त 4 धावा दिल्या आहेत. एक बघावं लागेल कुठला गोलंदाज किती धावा देतोय, किती डॉट बॉल टाकतोय. बघा बॅक पुन्हा सुरेख झेल खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु हातातून सटकून चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 4 धावसंख्येसाठी. आशिषने मात्र काम आपलं चोख पार पाडलंय. गोलंदाज आहे तो रोहित. रोहितच्या पहिल्या चेंडूवरती प्रहार केला आहे. चेंडू जातोय तो फायनल लेगच्या दिशेने चौकार आणि या 4 धावसंख्येने धावसंख्या होती ती 8. 8 धावसंख्या होती ती 8. बघूया काय होतोय, आशिष काय करू शकतोय आशिष. बघूया सामन्यात पुढचा चेंडू कसा समाचार घेतोय. रोहितचा चेंडू पुन्हा एकदा लेग स्टंप बराच बाहेर चेंडू, बघूया काय होतंय. अमोलला स्ट्राईक देण्याच्या नादात आशिष बाद होतोय, पण हे करणं गरजेचं होतं कारण तो अजूनही 4 चेंडूचा खेळ बाकी आहे. अमोलला स्ट्राईकनं आणलं खरंच गरजेचं होतं आणि ते काम मात्र केलंय आशिष यांनी. चेंडू निर्धाव झाल्यानंतर अमोल स्ट्राईकला येईपर्यंत क्रीज सोडलं नाही आहे आणि अमोल पोहोचल्यानंतर क्रीज सोडलं आणि स्वतःचा आपला गडी बाद केला. पुढच्या 4 चेंडूमध्ये कमीत कमी 2 षटकार या 3 षटकार ठोकणे गरजेचं आहे. धावसंख्या जर पुढच्या फेरीत जायचं असेल, एक ट्रॉफीसाठी जर आपण प्रयत्न करायचा असेल तर अमोलला खेळणं गरजेचं आहे. अमोलने सांगितल्याप्रमाणे चेंडू उंचवला, बघूया हवेच्या दिशेने चेंडू येतोय का बाहेर. आणि मात्र खरं सुरेख असा झेल टिपला आहे, खरोखर सुरेख आहे या क्षेत्ररक्षकाने.
जरा थांबवतोय. या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, ड्रॉ केलं जाईल, म्हणजेच टॉप 4मध्ये आलेल्या संघ म्हणजेच टॉप 5वाला खेळतोय आणि त्याच्यामध्ये जो संघ विजेता होईल त्याचं नाव देखील आम्ही टाकले. म्हणजे जो संघ विजेता होईल पहिल्या 4 संघाची नावं आम्ही चिठ्ठीमध्ये टाकलेत. सर्व चारही संघाचे कर्णधार मी नावं घेतोय, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. पहिल्या गटातून नवलाई इंजनवाडी, तर दुसऱ्या बाजूने जर विचार केला मॅच चालू ठेवायची आहे. साळवीवाडी कॅप्टन आपण देखील यायचं आहे आणि त्याच्यानंतर जांभलवाडी आपला देखील कॅप्टन आमच्यासोबत या इनिंग ब्रेकमध्ये आमच्यासोबत जॉईन होईल. त्याचबरोबरीने आपण जर पाहिलं तर ब्राह्मणदेव क्रिकेट संघ पहिलीवाडी कॅप्टन आपण देखील जशी इनिंग संपेल तसं त्वरित यायचं आहे, कुठचाही वेळ न दवडता. त्याच्यानंतर शेवटच्या गटामध्ये जो संघ विजयी होईल त्याची देखील दोन प्रतिनिधी आमच्यासोबत, म्हणजे एक एक खेळाडू दोन्ही संघाचा आमच्यासोबत असेल, याची नोंद घ्यायची. चला चारही संघ जे विजेते झालेत त्यांनी कॅप्टन आमच्यासोबत पाठवायचं आहे. धन्यवाद.
ते रतीश गेलाय ना, बॉलर पण नाही.
रोहित याचा पुढचा चेंडू येतोय खणखणीत षटकार. खरोखर आता मात्र काहीशी गरज होती धावसंख्या वाढवण्याची, ती मात्र इथे पूर्ण करतोय तो रितेश. षटकार ठोकलाय. आणखी धावसंख्येला जो आळा बसला होता तो मात्र कुठेतरी वाढवायचा प्रयत्न करतो तो रोहित. धावसंख्या होते 6 वाढवून 14. या 14 धावा काही रोखू शकतो का? परंतु खरोखरच एक आव्हान ठेवायचं असेल तर 25, 30, 40 धावसंख्या उभारायची गरज होती. परंतु आता मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक षटकार. खरोखरच अतिशय सुरेख लाजवाब फटका पाहायला मिळालाय रितेश यांच्या बॅटमधून. खरोखरच लाजवाब फटका. आपल्याच फॉलोथ्रूमध्ये कोणती हालचाल करत बॅटचं फक्त दिशा दिली आणि चेंडू नजाकतपणे सीमारेषेच्या बाहेर फेकून दिलाय. रोहित याचा बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 षटकार ठोकलेत आणि संख्या धावसंख्या नेऊन पोचली आहे ती 20. काय होतंय, रोहित काय करतो पुढच्या चेंडूवरती? षटकारांची हॅट्रिक होती का बघूया. आकोट टाकला चेंडू स्लोवर टाकला चेंडू बघा जातोय बॉलिंग दिशेने, काव कॉर्नर दिशेने. एकदा पळून काढला, दुसरी धाव घ्यायची आहे आणि 2 धावा आणि फलंदाज बाद झालाय. सायराज बाद होते धावाच्या रूपात, पण एक धाव पूर्ण होते. धावसंख्या झाली ती 21. विजयासाठी 22 धावांची गरज आहे. नाही नाही नाही,
चला
खरोखर सुरेख असं समीकरण पाहायला मिळालंय.
धन्यवाद अरविंद गुळेजी. चला मी ज्यांची नावं घेतोय त्यांची कॅप्टन मी 4 संघाची नावं घेतली आहेत. एका बाजूने इंजनवाडी संघ कॅप्टन या ठिकाणी दाखल झाले, दुसऱ्या बाजूने आपण जर पाहिले तर साळवीवाडी आपण देखील यायचं आहे. ड्रॉ केला जातोय पहिल्या 5 गटामध्ये. चला सर्वांनी मागे बसा, विनंती असेल. चला कोंडवाडी संघ ड्रॉ केला जातोय, मागे व्हायचं आहे. त्याच्यानंतर जांभलवाडी आपण देखील यायचं आहे. साळवीवाडी इंजनवाडीचे या ठिकाणी आलेत, साळवीवाडी देखील आली. त्याच्यानंतर पहिलीवाडी ब्राह्मणदेव क्रिकेट संघ पहिलीवाडी. आणि चालू मॅचमध्ये 2 प्रतिनिधी एक एक पाठवायचे आहे दोन्ही संघांनी. आणि सन्माननीय निकेश पोवळेकर साहेब असतील, त्याच्यानंतर नायडू साहेब असतील, आपण देखील यायचं आहे. आणि त्याचबरोबरीने आमच्यासोबत जॉईन होतील आपण जर पाहिलं तर अनिल परब साहेब, आपण देखील टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. त्याचबरोबरीने प्रभाकर बाणे आपण देखील यायचं आहे. चला 4 कॅप्टन आलेत का? इंजनवाडी एक एक यायचं आहे, एकच खेळाडू. चारही मान्यवर या ठिकाणी प्रभाकर बाणे आपण देखील जॉईन व्हायचं आहे. नायडू साहेब असतील, सकाळपासून आमच्यासोबत जॉईन झाले होते. ए बाबा, ए बंधू, लाईव्ह होते साईडला, ये इकडे रा, ए पाठी राहा, खुर्च्या पाठी घ्या रे, खुर्च्या पाठी घ्या.
उभे राहा तुम्ही तिकडे बसला तरी चालेल.
कोण नाही बसणार, आतमध्ये बसा ना, जागा कशाला ठीक गेली एवढी. ए थांबा
5 चिठ्ठ्या आहेत, 5 विजेते आहेत, बरोबर.
अमोल, अमोल एक खेळाडू पाठवायचा आहे, ड्रॉ केला जातोय, एक खेळाडू या,
पहिली क्वार्टर फायनल, त्याच्यानंतर परत 2 उचलतील, त्यांची दुसरी लास्टला राहील
ये ये कैलास इकडे इकडे, एक एक उचलते, सांगितलं ना. चाले आलेत ना, चारे आलेत ना, 1 2. जांभलवाडी आलाय, पहिलीवाडी देखील आलाय, साळवीवाडी आणि त्याच्यानंतर इंजनवाडी देखील आलेत. इकडे इकडे पहिली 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 हो त्यांची पहिली आणि दुसरी पहिली क्वार्टर फायनल, तिसरी आणि चौथी दुसरी क्वार्टर फायनल, त्याच्यानंतर एक जी राहील ना, म्हणजे आता जो गट चालू आहे ना त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे आम्ही माहिती आहे, पहिले 4 विनर आहेत ना त्यांची 4 नावं लिहिली आहेत.
पहिली क्वार्टर, पहिले एक उचलतील, दुसरे एक उचलतील, पहिली क्वार्टर
ह्याच्यामध्ये ई गटामध्ये विजयी टीम, समजलं ना, क्लिअर आहे ना? एक एक उचला. चला प्रथम सर्वात पहिली चिठी नायडू साहेब उचलतील. प्रशांत, पहिली क्वार्टर फायनल मला वाटतं ई गट विजेता संघ, ई गट विजेता संघ. त्याच्यानंतर आपण जर त्याचबरोबर खेळताना नवलाई तळवडे संघ खेळताना पाहायला मिळेल. त्याच्यानंतर ब्राह्मणदेव क्रिकेट संघ पहिलीवाडी संघ दुसरा संघ आपल्याला दाखल होताना पाहायला मिळतोय.
आणि ब्राह्मणदेव क्रिकेट संघ जांभलवाडी हा दुसरी क्वार्टर फायनल खेळताना पाहायला मिळेल.
कोणाबरोबर आहे? ह्याच्याबरोबर ना?
आणि शेवटची चिठी बाकी आहे
ही चिठी फायनलला जाईल ना?
आणि ही चिठी जी आहे ना ती चिठी मात्र मला वाटतं हा संघ आहे साळवीवाडी, तो संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करतोय. समजलं ना? साळवीवाडी हा संघ प्रवेश करतोय म्हणजेच या मॅचमध्ये. समजलं ना? क्लिअर आहे ना?
त्यांची पहिली आता लावून घे.
कोणाची? चला, ब्राह्मणदेव क्रिकेट जांभलवाडी आणि ब्राह्मणदेव क्रिकेट संघ पहिलीवाडी अशी पहिली मॅच होईल, कारण का हे मॅच खेळत आहेत ना त्यामुळे. ठीक आहे, लगातार मॅच होणार नाही, आपण टॉस करून घेऊया. चला चला, निकेश पोवळेकर आपण यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते या देखील सामन्याचा टॉस केला जाईल. निकेशजी पोवळेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पहिला मॅचचा पहिल्या क्वार्टर फायनलचा टॉस केला जातोय.
त्यामध्ये मी डिसाईड करतो, ओव्हर सांगतो तुम्हाला.
येस, चला मॅचकडे जाऊयात. Welcome back सर्वांचं या मॅचमध्ये सहर्ष स्वागत आहे. मॅचला सुरुवात होते. पहिला बॉल सेकंड इनिंग मधील डावखुऱ्या हाताचा गोलंदाज पहिलाच बॉलला लॉफ्ट केलाय, हवेमध्ये आहे, चेंडूवरती दोन क्षेत्ररक्षक आले. इथे बॉल जर पाहिलं तर जमिनीवरती कॅरी झालाय. आता आउटफील्ड मध्ये जो क्षेत्ररक्षक होता त्याला कॉल देणं गरजेचं होतं, झेल माझा आहे. मात्र जर गोलंदाज पाहिला तर गोलंदाज मागे आले, झेल गॅदर करणं सोपं नसतं आणि अशा परिस्थितीमध्ये धरणीला दान झालेला झेल आहे, तिथून एक धाव अंकित झाली आहे आणि एका धावेने मात्र संघाचं खातं आहे ते खातं मात्र उघडलं गेलंय. दुसरा बॉल वरतीही संधी नाहीये. क्षेत्ररक्षक जोपर्यंत बॉलवरती जाईल सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं गेलं. इथे दोन धावा आल्यात. दोन ओव्हर मध्ये 22 धावा करायच्यात. पहिल्याच दोन बॉलवरती धावा आल्यात. ऑन साईडला पुन्हा एकदा हवाई हल्ला, आक्रमण. इथे नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. पुन्हा एकदा नशिबाची साथ, सिंगलला डबल मध्ये इथेही कन्वर्ट केलंय आणि या दोनच्या मदतीनं धावफलक जे आहे ते धावफलक जाऊन पोहोचलंय 5च्या घरात, 5च्या घरात. ओव्हर नंबर 1चा खेळ सुरू आहे. 3 चेंडूचा खेळ संपलाय. 22चा पाठलाग सुरू आहे. इथे कोंडवाडी या संघाला सध्याच्या घडीला बॅटिंगसाठी आपण पाहत आहे. गोवल वरचीवाडी या संघाने पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना धावफलकावरती 21 धावा लावल्या. यावेळी सुलेख डिलिव्हरी, पुढे ठेवलं बॉलला आणि बॅटरला मी म्हणेल की थोडंसं मजबूर केलं मोठं फटका खेळण्यासाठी, मात्र बॅट आणि बॉलमध्ये नो कॉन्टॅक्ट. आणखी एक वर्तुल इथे मात्र स्कोर कार्डवरती जरूर पाहायला मिळतोय. 4 बॉलचा खेळ संपलाय आणि धावफलकावरती धावा आहेत 5.
फ्रंट ऑफ the फटका, लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक बॉलवरती जातोय. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं जाईल का? नाही हो, नाही हो, बरंच काही घडलं आणि शेवटीला जसं म्हणतो की नजर हटी आणि दुर्घटना घटी, इथे फलंदाज झालाय बाद. 7 बॉल राहिले, 7 मध्ये करायचे 16 धावा. 7 बॉल अँड 16 रन्स हे समीकरण या मॅच मध्ये शिल्लक आहे. शेवटचा बॉल आहे या पहिल्या ओव्हरमधील, जिथे गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज रितेशला आपण पाहताय. सिंगल, त्याच्यानंतर डबल 2 धावा पाहिल्या, डॉट विकेट आणि त्याच्यानंतर 1+ विकेट मागच्या बॉलवरती. इथे आणखी एक संधी होती, मागे लॉंग स्टॉप झोनमध्ये बॉलला कॅरी केलं गेलं, अडवलं गेलंय. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय आणि इथे जर पाहिलं तर येणारे 6 मध्ये 16 करायचे आहेत. या कशा पद्धतीने चेस होतील हे आपण जरूर पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर सुमितकडे जाऊयात आणि ऐकूयात पुन्हा एकदा सुमधुर संगीत.
दोन षटकांची लढत असेल, लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामध्ये 5 बॉलची एक ओव्हर असेल आणि थोडासा गेम फास्ट करायचा आहे. आत्ताच विनंती करतो, जर लेट झालं तर आता 30 यार्ड सर्कलच्या बाहेर एक खेळाडू आतमध्ये आणला जाणार नाही. 3 रनची पेनल्टी असेल बघा, कारण का तुमच्यासाठी एवढी मोठी स्पर्धा आम्ही ठेवली आहे. थोडीशी घाई करायचं आणि खेळायचं आहे, ठीक आहे. हे सर्वांना इकडे बोलवा जवळ.
चलो welcome back सर्वांचं पुन्हा एकदा शेवटच्या ओव्हरमध्ये सहर्ष स्वागत आहे. 6 चेंडू शिल्लक राहिले, 6 मध्ये करायचे जिंकण्यासाठी 16 धावा. पहिल्याच बॉलवरती षटकार आलाय, आता मात्र 5 मध्ये करायचे 10. दुसरा बॉल या ठिकाणी लॉफ्ट करायचे होतो ऑन साईडला, एक धाव कंप्लीट होईल का? थ्रो नाही केलं, थांबवलं, म्हणजे एक सिंगल धावेने स्ट्राईक रोटेट. उर्वरित 4 चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय आणि या 4 बॉलमध्ये आता जिंकण्यासाठी या मॅचला गरज आहे 9 धावांची. 4 and 9 हे इक्वेशन, हे मॅच तितकी सुरेख झाले. रोशनच्या बॅटमधून जो एक षटकार पहिल्याच बॉलवरती.
गणेश बॅटमधून जो आपण एक मोठा षटकार पाहिला, त्याच्यानंतर मॅचने थोडंसं वळण घेतलंय. डॉट बॉल आलाय. आणखीन एक डोकेदुखी वाढवणारा हा डॉट बॉल आहे. बॅटिंग करणाऱ्या कोंडवाडी संघाच्या दृष्टीने आपण पाहिलं तर 6, त्याच्यानंतर एक सिंगल, त्याच्यानंतर डॉट बॉल आलाय. म्हणजे 3 बॉल शिल्लक राहिले आणि 3 बॉलमध्ये करायचे आहेत 9 धावा. 3 मध्ये 9चं समीकरण येणारे, 3 चेंडू करायचे आहेत 9 धावा. इथे कोणता संघ बाजी मारेल, कोणता संघ पुढच्या मॅच मध्ये प्रवेश करेल याच्यावरती मात्र क्रीडा रसिकांच्या नजरा. लोअर फुल टॉस फ्लाईट दिली यावी. यस, आणखीन एक फलंदाज या बॉल वरती झालाय बाद. आणखी एका विकेटचं पतन. तर एका ओव्हरमध्ये 16 धावा करायच्या होत्या. पहिल्या चेंडूवरती षटकार आला, दुसऱ्या चेंडूवरती एक सिंगल धाव आली आणि इथून 4 बॉलवरती 9 धावा करायच्या असताना तिसरा बॉल डॉट, चौथ्या बॉलवरती विकेट. म्हणूनच की काय क्रिकेटला नेहमी म्हटलं जातं की cricket is not about power, cricket is a mind game. डोक्यानं खेळला जाणारा खेळ म्हणजे क्रिकेट. जर तिथे सिंगल डबलवरती फोकस झाला असतं तरी मॅच थोडीशी वेगळी असती. बॉलला सोडून दिला, अंपायरचा सिग्नल आपल्यापर्यंत येतोय. पंचांचं दोन्ही हात अगदी समांतर रेषेमध्ये आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 22 वाईड यावेळी इंडिकेट केला गेलाय. एक एक्स्ट्रा धाव आले. आता मात्र समीकरणामध्ये पुन्हा एकदा हलकासा बदलाव. येणारे 2 चेंडू शिल्लक आहेत आणि 2 बॉलमध्ये करायचे आहेत तब्बल 8 धावा. कंपल्सरी चेस या स्पर्धेचा एक महत्वपूर्ण नियम. या बॉललाही सोडून दिलं, या बॉललाही सोडून दिलं. पंचांकडे पाहिलं, पंचांकडे या बॉलमध्ये वरती तर पाहिलं तर कोणत्याही प्रकारची इशारा नाहीये. म्हणजे आज चेंडू सोडण्याचा जो काही निर्णय होता तो आता मात्र बॅटरच्या अंगलटी जवळजवळ आलाय. एक बॉल चेंडू शिल्लक राहिल्याने एक मध्ये करायच्यात 8. बॉलला सोडलं, कदाचित वाटलं होतं वाईट जाईल, पण बऱ्याचदा म्हटलं जातं की जसं दिसतं तसं नसतं आणि इथे तेच घडलं. आपल्याला काय वाटतं त्याच्यापेक्षा अंपायर्स काय बघतात ते महत्वाचं आहे. डेड बॉलचा सिग्नल पुन्हा एकदा. एक धाव, एक चेंडू आणि करायचे 8 धावा. फ्लाईट दिली, फुलटॉस केला, बॉल सीमा रेषेच्या बाहेर आहे. मात्र इथे जर पाहिलं तर नुकसान नाहीये. या मॅच मध्ये संघ जो आहे तो गोल वरचीवाडी हा संघ मात्र पुढच्या फेरीमध्ये दाखल होणारा आणखीन एक संघ आपल्या भेटीला आलाय.
8 मिनिटाचा.